झेंडा कुठला लावला तुला माहिती आहे का?
आज बार्शी तालुका देवगावमधून, मांजरे देवगावमधून 2,500 ते 3,000 भाकरी आणि 1 ते 1,500 चपाती, शेंगदाणे चटणी आणि ठेचा घेऊन आणि लोणचं घेऊन, फरसाण घेऊन आमच्या गावातले सगळे मराठा मावळे मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी आणि आमचे जे मराठा बांधव त्या ठिकाणी मुंबईमध्ये राहत आहेत, आरक्षणासाठी झटत आहेत, त्या सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थानं मनोजदादांनी ज्या गावाचं नाव आपल्या यादीमध्ये घेतलं, महाराष्ट्रामध्ये, उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्याचं नाव आपल्या देवगावचं 3 नंबरच्या नोंदी ज्या गावामध्ये सापडल्या, त्याच्याबद्दल सुरुवातीला आम्ही मनोजदादांचं जाहीर आभार मानतो आणि जाहीर अभिनंदन करतो.
हा?
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करू की महाराष्ट्रामध्ये 3 नंबरच्या नोंदी त्या ठिकाणी आपल्या देवगावमध्ये सापडलेल्या आहेत आणि एक फूल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या मराठा आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हावं त्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या गावची शिदोरी आपले जे मराठा बांधव त्या मुंबईमध्ये आपल्या निकराची लढाई देत आहेत, आझाद मैदानावरती आपली झुंज देत आहेत, त्या मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण ही सगळं व्यवस्था केलेली आहे. आमच्या गावातल्या सगळ्या गोरगरीब मराठ्यांनी, केवळ मराठ्यांनीच नाही तर 12 बलुतेदारांनी सुद्धा खऱ्या अर्थानं आमच्या मराठ्यांच्या हाकेला ओ देऊन मुस्लिम समाज असेल, मातंग समाज असेल, ओबीसी समाज असेल, या सगळ्या समाजानं या ठिकाणी आपली शिदोरी आणून दिलेली आहे आणि ती आम्ही आता टेम्पो त्या ठिकाणी रवाना केलेला आहे.
ए, वाजवा गेला का टाळ्या तरी वाजवा बेट्यानो, एकतर बोलाय येत नाही कोणाला. हा?
सर, मला सांगा, बार्शी तालुक्यामधून साधारणतः किती शिवरायांचे मावळे अथवा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देणारे मावळे किती असतील?
बोलतो सांगू तुला बोलायला. मग आहे का टाळ्या तरी वाजवा बेटा. राम्याला बोलव.
आम्हाला असं म्हणायचं आहे की बार्शी तालुक्यामधनं गेल्या 8 दिवसाखाली ज्यावेळेस आमच्या गावामध्ये चावडी बैठक झाली होती, आपल्या बार्शीचे डॉक्टर प्रशांत मांजरे पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आवाहन केलं की आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थानं मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी आपण उपस्थित राहावं. त्याच्यानंतर पहिली 2500 रुपये वर्गणी त्यांनी जाहीर केली. त्याच्यानंतर आमच्या गावातले जे कोणी नोकरदार असतील त्या सगळ्या माणसांनी 1000, 2000, 1000, 2000, 5000 रुपये करून या बार्शी तालुक्यामध्ये पहिला इतिहास लिहिला गेला देवगावचा की आम्ही 61,000 रुपयाची वर्गणी केवळ व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी जमा केली.
परंतु ती बैठक झाल्यानंतर आम्ही या बार्शीच्या लोकप्रतिनिधींना फोनवरनं संपर्क केला, मोबाईलवरनं संपर्क केला आणि विचारलं की आपला मराठा आंदोलनाला पाठिंबा आहे का? काल आपण सगळ्यांनी बघितलं असेल, या बार्शीच्या लोकप्रतिनिधीसुद्धा केवळ देवगावच्या रेट्यामुळं आझाद मैदानावरती जाऊन सुद्धा आपला पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आपल्या सगळ्यांना टीव्हीच्या माध्यमातून दिसतोय.
शिवसेनेचे भाऊसाहेब आंधळकर हे देखील गेल्या 4 दिवसापासून मुंबईमध्ये स्थान मांडून आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, मला असं म्हणायचं आहे की शिवसेनेचे असो, भाजपचे असो, राष्ट्रवादीचे असो किंवा काँग्रेसचे असो, आम्हाला पक्षीय राजकारणाशी देणं घेणं नाही. केवळ आमचा मराठ्यांचा कोहिनूर हिरा मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी लढतोय आणि त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला इशारा देतोय की आपण जर 2 दिवसामध्ये नाही निर्णय घेतला तर या देवगावातनं 200 ते 300 मराठ्यांच्या अवलादी सगळे घरदार सोडून, उद्योगधंदे सोडून आपण सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित जाणार आहोत. मग संतोष मांजरेचा टमटम असेल, कुणाची गाडी असेल, पण आम्ही दिसेल त्या वाहनानं त्या ठिकाणी मुंबईमध्ये जाऊ आणि फडणवीसच्या अंगातली जी मस्ती आहे ती मस्ती उतरवण्याचं काम आम्ही देवगावातले सगळे मराठा मावळे करू.
गेल्या विधानसभेच्या आधी मनोजदादा जरांगे पाटील यांना बार्शी तालुक्यातून अण्णासाहेब शिंदे या युवकाने 10 प्रश्न विचारले होते, परंतु त्यांचं नेमकं आता मराठा आरक्षणासाठी आंदोलन नेमकं कोणत्या राज्यात चालू आहे हे काय आपण सांगू शकाल?
आणि अण्णासाहेब शिंदे नावाचा बोगस व्यक्ती की ज्याला कुणीतरी टेकन देऊन उभा केलं होतं, तो चोर आहे. पडळकरला मंगळसूत्र चोर म्हणतात, त्याच्यापेक्षा खालच्या पातळीचा हा अण्णासाहेब शिंदे चोर आहे. त्याच्यामुळं आमच्या देवगावातली जी मराठ्यांची वज्रमूठ आहे आणि जे आम्हाला ओबीसी समाजाचा जो देवगावातला मुस्लिम असेल, मातंग असेल किंवा इतर कुठल्या जातीचा माणूस असेल, आमच्या देवगावची वज्रमूठ इतकी घट्ट आहे की अण्णासाहेब शिंदेसारख्या नालायक माणसांना आम्ही उत्तरं देणार नाहीत.
तसेच गेल्या वर्षीच अर्थात विधानसभेच्या आधी साधारणतः विधानसभा एक महिन्यावर असताना माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी देखील बार्शी येथील शिवसृष्टी येथे धरणे आंदोलन केलं होतं की विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवावं म्हणून, परंतु ते अधिवेशन आणखीन झालेलं नाही, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नाही, गेल्या वेळेस राजाभाऊ राऊत हे आमदार होते, त्यावेळेस त्यांची मागणी होती की विधानसभेचं अधिवेशन बोलवावं. आम्हाला पक्षीय राजकारणात कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, आम्हाला याच्याशी काही देणं घेणं आमच्या मराठ्यांना नाही. परंतु आमच्या मराठ्यांना एकच ध्यास आहे की आमच्या पोरांच्या नोकऱ्या लागल्या पाहिजेत, आमच्या पोरांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये, आता खरं सांगायचं म्हटलं तर पत्रकार, आम्ही सगळेच ओबीसीमध्ये गेलो होतो. आता देवगावची माणसं 850, 900 नोंदी, 1100 नोंदी आपल्या सापडलेल्या आहेत. त्याच्यामुळं आमची काळजी नाही. पण उभ्या महाराष्ट्रामध्ये जे मनोजदादा जरांगे पाटील आपल्यासाठी आंदोलन करतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही मराठा एकही इंच मागं सरणार नाही. येत्या गुरुवार शुक्रवारपासून या देवगावातला अजून 200 ते 300 मराठा त्या देवेंद्र फडणवीसच्या छाताडावरती नाचायला गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्या उरावरती बसून आम्ही आरक्षण घेऊ.
या आरक्षणाला प्रत्येक जातीमधून पाठिंबा आहे, परंतु हे शासन नेमकं का उदासीन आहे आरक्षण न देण्यासाठी?
नाही, वस्तुस्थिती अशी आहे की भटाबामणांचं राज्य आम्हाला मान्य नाही आणि हाकेसारख्या एखाद्या माणसाला पुढं करून ते जर आमच्या मराठ्यांचा क्रांतीसूर्य, मराठ्यांचा संघर्ष योद्धा बारीकदादा मनोजदादा जरांगे पाटील जर आपल्यासाठी काम करत असतील तर त्याच्या दृष्टीनं सूर्यावरती थुंकलं म्हणजे आपल्या स्वतःवरती थुंकी येत असती, तशा पद्धतीच्या हाकेंची अवस्था आहे. हाकेला आम्ही इशारा देऊ शकतो. आम्ही सोलापूर जिल्ह्यातले, हाके सोलापूर जिल्ह्यातला सांगोला तालुक्यातला. हाके हितनं पुढं जर तू मराठीच्या बाबतीत वळवळ केली तर तुझी जीभ छाटण्याची ताकद आमच्या देवगावातल्या मराठ्यांच्या मनगटात आहे, एवढं तू लक्षात ठेव.